आज गावभेट दौऱ्यादरम्यान हेळवाक येथे निवडणूक भरारी पथकाने माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांच्या गाडीची संपूर्ण तपासणी केली. यावेळी माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांनी भरारी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची विचारपूस केली. तसेच भरारी पथकाला तपासणीसाठी संपूर्ण सहकार्य देखील केले. यावेळी माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांच्या ताफ्यातील गाड्यांमध्ये कोणत्याही आक्षेपार्ह वस्तू आढळल्या नाहीत. गाडी तपासणीनंतर भरारी पथकाकडून माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांच्या ताफ्याला पुढे जाण्यास अनुमती देण्यात आली. आपल्या देशात लोकशाही व्यवस्था असून येथील निवडणुका संपूर्ण पारदर्शक पद्धतीने संपन्न होत असतात. भरारी पथकाचे काम आपली निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असून त्यांना सहकार्य करणे ही आपली जबाबदारी आहे, अशी भावना माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांनी यावेळी व्यक्त केली.
नाही. ते कुठं 0 0 0 आहे, हल्ला असेल तुमच्याकडनं. हा, मग काय नाही करा आली सगळे उघडून दाखव मागचं बिगचं. लॉक केली का बाजूला लॉक केली, आता सांगून टाकलं ते लगेच उघडलं.
करा करा तुम्ही, मी पकड.
ते भगवं काय
आणि शाल टाकलेली खाली हे आहेत का?
काढ ना मग ते.
काय
काय?
हे नॅपकिन आहे. ओके, हे पिशवी.
नंतर पुढच्या गावाला गेल्यावर आवड पुढचं दार मागचं दार उघडून दाखव.
लावतो.
खायचा नाश्ता वगैरे खायचं चालेल वापरायला असं कागदपत्र वगैरे. ओके. अहो, काय लागतं मिळत नाही ना काय काय. हो. चालेल चालेल. ते नाही, ते नाही, ते खायचं वगैरे काय सगळं आयडेंटिटी वगैरे सगळं. ओके ओके, चालेल हो. <laughs> हां. काय?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.